महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पडद्यामागे अनेक घडामोडी सध्या सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. एकीकडे एकनाथ शिंदे अचानक दिल्ली दौऱ्यावर गेलेले आहेत आणि दुसरीकडे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी काल राज्यपालांची भेट घेतलेली आहे. या दोन्ही घडामोडींच्या टायमिंगवरून राजकीय वर्तुळात सध्या विविध चर्चांना उधाण आलेलं आहे. सध्या संसदेचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि त्यावेळी शिंदेंचा हा दिल्ली दौरा आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेंनी काल रात्री खरं तर दिल्लीमध्ये एका बड्या नेत्याची भेट घेतल्याचं सुद्धा बोललं जात आहे. कार बदलून शिंदेंनी ही भेट घेतली आहे अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. तेव्हा या भेटीबाबत कमालीची गुप्तता पाळण्यात आलेली होती. गेल्या अनेक दिवसांपासून शिवसेनेचे काही मंत्री वादात सापडलेले आहेत आणि लवकरच शिवसेना पक्ष आणि चिन्हावर सुद्धा सुनावणी होणार आहे. तेव्हा या बड्या नेत्याच्या भेटीमध्ये या दोन्ही मुद्द्यांवर चर्चा झालेली आहे का अशी सुद्धा माहिती कळतीये. तर दुसरीकडे राज्यामध्ये इकडे फडणवीस आणि राज्यपालांच्या भेटीचं कारण अजूनही समजू शकलेलं नाहीये. पण या दोन भेटींमुळे Mahayuti मध्ये मोठं काहीतरी घडतंय अशी चर्चा मात्र रंगतदारपणे सुरू झालेली आहे. तर या सर्वात महत्त्वाच्या राजकीय घडामोडीवर लक्ष ठेवून आहेत आमचे दोन प्रतिनिधी. दिल्लीमध्ये उर्वशी खोना आमच्या प्रतिनिधी आपल्याबरोबर आहेत, त्यांच्याकडून दिल्लीतली माहिती जाणून घेऊया आणि मुंबईमध्ये जे घडतंय त्याविषयी ओम देशमुख आमचे प्रतिनिधी आपल्याला सांगतील. सर्वात आधी आपण जाऊया दिल्लीतल्या घडामोडीकडे. उर्वशी, अचानकपणे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्लीला येणं, त्यांच्या काही भेटीगाठी असणं, कार बदलून त्यांनी भेट घेणं, कमालीची गुप्तता याबाबत बाळगलेली होती, मोठ्या नेत्याची भेट झालेली आहे, काय नेमकी या सगळ्या मागे पार्श्वभूमी आहे?
नक्कीच अनुपमा, गुप्तता पूर्णपैकी बाळगण्यात आलेली असं समजून येत आहे, कारण की जेव्हा एकनाथ शिंदे मध्यरात्री बाहेर निघालेले, एका बड्या नेत्यांची त्यांनी भेट घेतली असं समजतं आहे, तेव्हा त्यांनी कार बदलून ते बाहेर निघालेत असं समजून येत आहे. आपल्याला माहिती आहे की काल संध्याकाळी एकनाथ शिंदे इथे पोहोचले आहेत. जरीही जे पार्टीचे जे दुसरे नेते आहेत त्यांचं असं सांगणं आहे की राष्ट्रीय कार्यकारिणी आहे त्याच्यावरती आज बैठक होणार आहे, काही खासदार आहेत त्यांना भेट देण्यात येणार आहे, त्यांच्याबरोबर बैठक होणार आहे, बरोबरच काही राज्य प्रमुख आहेत त्यांच्याबरोबर पण बैठकी होणार आहे. मात्र काल रात्री म्हणजेच मध्यरात्री आपल्याला समजतं आहे की एकनाथ शिंदे यांनी एका बड्या नेत्याबरोबर गुप्तपैकी जी आहे भेट घेतली आहे. मात्र ही भेट कशासाठी आहे हे महत्त्वाचं आहे, कारण की एका ठिकाणी सर्वोच्च न्यायालयामध्ये शिवसेना पक्ष नाव आणि जे चिन्ह आहे त्याच्यावरती अंतिम सुनावणी होणार आहे आणि त्या संदर्भात काही भेटीगाठी होतात का, किंवा ज्या प्रकाराने एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्यांवर ह्यांचे जे नेते आहेत तिथे राज्यामध्ये ज्या प्रकाराने चौकशी सुरू आहे त्या संदर्भात ही भेट होती, हे बघणं गरजेचं ठरेल.
होय, होय.
राजकीय बैठक होती हेही समजतं आहे, मात्र काय या बैठकीत जे आहे पार पडला आहे किंवा कोणाबरोबर ही बैठक होती यावरती नजर आहे.
हं.
नक्कीच आता काही वेळात जे आहे आपण श्रीकांत शिंदे यांच्या निवासस्थानी आहोत बाहेर आणि इथे काहीच वेळात आपण बघू तर दुसरे जे खासदार आहेत ते इथे येणार आहे, इथे बैठक होणार आहे.
हं.
त्याच्यानंतर राज्यप्रमुख यांचीही बैठक होणार आहे. शिवसेना स्वतः कशा प्रकाराने आतापर्यंत काय एक राष्ट्रीय कार्यकारिणी असेल ह्यावरती पूर्णपैकी चर्चा होणार आहे.
हं.
मात्र स्वतः एकनाथ शिंदे संसदेत जातात का, कारण की अधिवेशन सुरू आहे, पावसाळ्याचं अधिवेशन सुरू आहे, या दरम्यान ते दुसरे जे केंद्रीय मंत्री आहेत त्यांना ते भेट देणार आहेत का हेही बघणं गरजेचं ठरेल अनुपमा.
जी. ठीक. ठीक. अगदी.
पण महत्त्वाचं म्हणजे हे की काल रात्रीची जी बैठक होती जी गुप्तपणे झाली.
अगदी उर्वशी अशा संपर्कात राहा. याच घडामोडीचा दुसरा भाग हा मुंबईमध्ये घडतोय. अशीच एक भेट मुंबईमध्ये देखील झालेली आहे. मुंबईमध्ये मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी राज्यपालांची भेट घेतली. भेटीचं कारण कळलेलं नाहीये. जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी ओम देशमुख आपल्या बरोबर आहेत. ओम, या भेटीबाबत अर्थातच गुप्तता बाळगता येणं शक्य नाही, मात्र या भेटीचं कारण काय आहे हे मात्र अजून स्पष्ट झालेलं नाहीये. काय नेमकी या संदर्भातले तपशील मिळतात?
अनुपमा, काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत. खरं तर या भेटीबाबत सुरुवातीच्या काही कालामध्ये गुप्तता पाळण्यात आली होती. खरं तर मुख्यमंत्री राज्यपालांच्या भेटीसाठी जात आहेत याची कल्पना कुठलीही अधिकृतपणे माध्यम असतील किंवा कुणालाही देण्यात आली नव्हती. थेट मुख्यमंत्री 7:30 7:45च्या सुमारास राज्यपालांच्या भेटीला गेले. काही मिनिटांनंतर ही बातमी समोर आली की राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांमध्ये बैठक सुरू आहे. परंतु जेव्हा काही उच्चपदस्थ सूत्रांना या संदर्भात माहिती विचारण्यात आली तेव्हा ही भेट केवळ सदिच्छा भेट असल्याचं या सगळ्या संदर्भात वरिष्ठ सूत्रांनी सांगितले. मुळामध्ये राज्याचे मुख्यमंत्री आणि राज्यपाल यांच्यामध्ये अशा प्रकारे सदिच्छा भेट होणं, ती सुद्धा अचानक होणं, यामुळे खऱ्या अर्थानं अनेक चर्चा सुरू झाल्यात. जो मुद्दा आपण सातत्यानं चर्चा करतोय की शिवसेनेच्या संदर्भातला एकनाथ शिंदे दिल्लीला जाणं आणि त्याच वेळेला त्याच दिवशी राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांमध्ये भेट होणं, याचा कुठेतरी काही संबंध परस्परांमध्ये आहे का याची सुद्धा चर्चा आहे.
खरंय.
आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सातत्याने शिवसेनेच्या अपात्रतेच्या संदर्भामध्ये शिवसेना नक्की कोणाची, शिवसेना पक्षचिन्हाचा संदर्भातला जो 20 तारखेचा निकाल सर्वोच्च न्यायालयाच्या माध्यमातून येणार आहे त्या संदर्भामध्ये नेमकं काय घडते, खऱ्या अर्थानं यामध्ये काही शिवसेनेच्या विरोधात निकाल लागतोय का, आणि जर तो निकाल लागला तर हे सगळे सदस्य पोटनिवडणूक लढतील, त्या पोटनिवडणूक होईल किंवा हे सगळे सदस्य भाजपमध्ये जातील असा आरोप सातत्यानं राष्ट्रवादीकडनं, काँग्रेसकडनं आणि मुख्यत्वे रोहित पवारांकडनं सातत्यानं करण्यात येतोय.
होय. हं.
त्यामुळे शिंदेंचा अचानक ठरलेला दिल्ली दौरा, त्या दौऱ्यात त्यांनी घेतलेल्या त्या कथित एका मोठ्या नेत्याची भेट आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी घेतलेली राज्यपालांची त्याच वेळची भेट, यामुळे खऱ्या अर्थाने या सगळ्या चर्चांना आता पुन्हा एकदा उधाण आले की महाराष्ट्रामध्ये पडद्याआड काही मोठी राजकीय घडामोड होते का?
अगदी. हं.
राजकीय वर्तुळात अशी देखील चर्चा आहे की ऑगस्ट महिन्यामध्ये एक मोठी घडामोड सुद्धा होऊ शकते.
खरंय.
त्यामुळे ती नेमकी मोठी घडामोड कुठली आणि पडद्याआडून नेमक्या काय घडामोडी चालल्यात, काय हालचाली चालल्यात हे देखील पाहणं खऱ्या अर्थानं महत्त्वाचं असेल.
अगदी राज्यातल्या या राजकीय समीकरणांमध्ये काही वेगळी बेरीज होतीये का आणि काही वजाबाकी होतीये का हे बघणं खूप महत्त्वाचं आहे आणि म्हणूनच या भेटी खूप महत्त्वाच्या आहेत.
अनुपमा.
उर्वशी, दिल्लीमधल्या दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल धन्यवाद. जरूर या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून राहा, आपण वेळोवेळी चर्चा करूया. उर्वशी खुना आमच्या प्रतिनिधी दिल्लीतून आपल्या बरोबर होते.
Zee 24 Taas.